माझ्यासोबत सेल्फी काढणारी लोक मोजली तरी मला सहा लाख मतं पडतील. धाराशिवचे विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकरांनी लोकसभेसाठी पुन्हा एकदा रणशिंग फुंकलंय. त्यांच्यासाठी उद्धव ठाकरे ही मैदानात उतरलेत. एकीकडे ओमराजेंची उमेदवारी फिक्स झालीय तर दुसरीकडे महायुती अजूनही तगड्या उमेदवाराच्या शोधातच आहे. पण तगडा उमेदवार दिला तरी धाराशिवमध्ये ओमराजेंना हरवणं अवघड आहे. ओमराजे निंबाळकरांचा पराभव महायुतीला खरंच जड जाऊ शकतो का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या लोकसभा उमेदवारीसाठी उद्धव ठाकरेंना आपण स्वतः दहा कोटी रुपये पक्षनिधी दिला. एवढंच नाही तर निवडणुकीत ओमराजे यांच्या विजयासाठी स्वतःच्या खिशातले कोटीभर रुपये खर्चले आणि बेरोजगार उमेदवाराला खासदार केलं, असा खळबळजनक गौप्यस्फोट राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केला. एकीकडे तानाजी सावंतांनी धाराशिवचे विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकरांविरोधात आपला मोर्चा वळवलाय, तर दुसरीकडे ओमराजे ही संपूर्ण ताकदीनं लोकसभेच्या मैदानात उतरलेत. त्यामुळे धाराशिव लोकसभा निवडणूक अटीतटीची होणार हे मात्र स्पष्ट झालंय. आता मूळ मुद्द्याकडे वळण्याआधी धाराशिव लोकसभा मतदारसंघातली राजकीय गणितही जाणून घेऊ. धाराशिव लोकसभा मतदारसंघात सध्या धाराशिव जिल्ह्यातले धाराशिव, तुळजापूर, उमरगा आणि परंडा हे चार आणि लातूरमधील औसा व सोलापूर जिल्ह्यातला बार्शी असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. एकेकाळी काँग्रेसचा गड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या जिल्ह्यात काँग्रेसची परिस्थिती आता बिकट झाली आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या औसा मतदारसंघात अभिमन्यू पवार आणि तुळजापूर मतदारसंघात राणा जगजितसिंह पाटील हे भाजपचे आमदार आहेत, तर उमरग्यात ज्ञानराज चौगुले आणि परंडा विधानसभा मतदारसंघात तानाजी सावंत हे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत. तर बार्शीमधून अपक्ष म्हणून निवडणूक लढवलेल्या राजेंद्र राऊत यांनी निवडून आल्यानंतर भाजपला पाठिंबा दिला होता. तर धाराशिव विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलास पाटील हे ठाकरे गटासोबत आहेत. थोडक्यात काय तर धाराशिवमध्ये सहा पैकी पाच आमदार हे महायुतीचे आहेत, पण धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर हे मात्र ठाकरे गटातच आहेत. आता धाराशिव विधानसभा मतदारसंघात महायुतीची ताकद असली तरी लोकसभेत ओमराजे निंबाळकरांचा पराभव करणं महायुतीला जड जाऊ शकतं. सगळ्यात आधी धाराशिवमध्ये ओमराजेंची ताकद किती त्यावरही नजर टाकू. काँग्रेसचे मातब्बर नेते पद्मसिंह पाटील यांना शह देण्यासाठी दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेनं त्यांचे नेते रवींद्र गायकवाड यांचं तिकीट कापलं आणि धाराशिवमधले पद्मसिंह पाटील यांचे कौटुंबिक विरोधक असलेल्या ओमराजे निंबाळकर यांना लोकसभेची उमेदवारी दिली. ओमराजे शिवसेनेकडून लढले, जिंकले आणि शिवसेनेतल्या बंडानंतर त्यांनी ठाकरेंच्याच गटात राहणं पसंत केलं. त्यांच्या मतदारसंघातल्या जवळपास लोकांकडे त्यांचा मोबाईल नंबर आहे आणि कधीही ते लोकांच्या मदतीसाठी तयार असतात. सगळ्यात जास्त जनसंपर्क असलेला खासदार म्हणूनही त्यांना ओळखलं जातं. निंबाळकर घराण्याच्या राजकारणाचा वारसा पुढे नेणारे ओमराजे निंबाळकर हे सातत्यानं चर्चेत असतात. त्यांचा बेधडक स्वभाव आणि त्यांची लोकप्रियता हा कायमच चर्चेचा विषय असतो आणि या त्यांच्या जमेच्या बाजू त्यांची मतदारसंघातली ताकद वाढवतात.
आमच्या चाळीसचे ऐंशी आमदार करण्याची ताकद आहे. मराठा धनगर आरक्षणासाठी लोकसभेत प्रश्न विचारणारा खासदार मी होतो. आम्ही कुठेही गेलो की लोक आमच्याकडे स्वाभिमानानं बघतात. चाळीस आमदार शिवसेना सोडून गेले तरी त्याचे ऐंशी आमदार करण्याची ताकद इथल्या शिवसैनिकांमध्ये, असं ओमराजे निंबाळकर काही दिवसांपूर्वी म्हणाले. आणि ओमराजेंच्या समर्थनासाठी आता उद्धव ठाकरे पण मैदानात उतरलेत. उद्धव ठाकरे नुकतेच दोन दिवसीय धाराशिव दौऱ्यावर होते. धाराशिवमधूनच त्यांनी आगामी लोकसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलंय आणि धाराशिव लोकसभा मतदारसंघातल्या औसा, उमरगा आणि तुळजापूर इथं उद्धव ठाकरेंनी जाहीर सभांना संबोधितही केलं. आता ओमराजे निंबाळकरांनी बंडादरम्यान ठाकरेंप्रती निष्ठा जपत शिंदेसोबत न जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी धाराशिवमधून त्यांची उमेदवारी जाहीर करत ओमराजेंना विजयी करण्याचं जनतेला आवाहन केलंय. आता धाराशिव मतदारसंघात महाविकास आघाडीचा उमेदवार ओमराजे निंबाळकर असणार हे तर नक्की. त्यामुळे आता त्यांच्या विरोधातला महायुतीचा तगडा उमेदवार कोण असणार हे बघणं महत्वाचं आहे. आता भाजपकडून तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंह पाटील, काँग्रेसमधून नुकतेच भाजपवासी झालेले लिंगायत समाजाचे नेते बसवराज पाटील, छत्रपती संभाजीनगरमधील भाजपचे पदाधिकारी बसवराज मंगरुळे आणि माजी सनदी अधिकारी प्रवीण सिंह परदेशी यांच्या नावांची सध्या भाजपकडून जोरदार चर्चा सुरू आहे. आता भाजपकडे इच्छुक उमेदवारांच्या नावांची यादी बरीच मोठी आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेले तानाजी सावंत आणि त्यांचे पुतणे धनंजय सावंत हेही लोकसभा निवडणुकांची तयारी करत असल्याची चर्चा मतदारांमध्ये रंगतीये. शिवाय महायुतीतला तिसरा घटक पक्ष असणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनंही धाराशिववर दावा सांगितला असल्याची आता चर्चा आहे. त्यांच्या गटातून जिल्हाध्यक्ष सुरेश बिराजदार यांचं नाव पुढं केलं जातंय. आता एकीकडे महाविकास आघाडीकडून ओमराजे निंबाळकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालंय, पण दुसरीकडे महायुतीत अजूनही या जागांसाठी तिढा आहे. आता महायुतीतल्या या गदारोळाचा फायदा ओमराजे निंबाळकरांना सहज होऊ शकतो. आता ही एकंदर राजकीय गणित बघता धाराशिवमध्ये महायुतीला ओमराजेंचा पराभव करणं अवघड जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? धाराशिवमध्ये पुन्हा ओमराजे निंबाळकर जिंकणार की धाराशिवमधलं चित्र बदलणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.